काय हा देह जाणार, संपत्ती सर्व काय क्षणिक. त्यामुळं तुम्ही आम्ही काय केलं का पाहिजे तर भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे. आज हा भगवंताने देह तुम्हाला कशा करता दिलाय? देवे दिला देह भजना गोमटा, फाटा बाधिकेचा, बाधिकेचा. काय सांगितलं महाराजांनी? देवे दिला देह भजना गोमटा, तो या झाला फाटा बाधिकेचा. आज भगवंताना हा देह तू आम्हाला कशा करता दिला तर भजना करता दिला. पण आज तुम्ही आम्ही त्यानं भजन करत नाही. माझे माऊली ज्ञानोबाराय खूप गोड सांगतात, भक्ती करावी तर कशी करावी आणि भक्ती करावी तर कोणत्या भावाने करावी. मृत जैसा शृंगारीला गाढ कीर्ती नानीला कडदुदिया माकीला गुळे जैसा ओसगुळी तोरण बांधिले का उपवासे अन्न लिंपिले कुंकुम सिंदूरही केले कांतई नेले कळस ढिमाचे पोकळ जरो वरील ते जळाल काय करावे चित्री व फळ परी आतुनी शेणू तैसे कर्मवरीचे लेकुडा नवे थोर मोले कुडा नवे मदिरेचा गडा पवित्र गंगे. काय सांगतात महाराज? मृत जैसा शृंगारीला, मृतदेह आणि त्या मृतदेहाला शृंगार केला तर त्यात कधी माणूस जिवंत होणार आहे का? त्यामुळं मेलेला माणूस मेला, एकदा गेला की गेला, मग त्याचा काय उपयोग आहे का शृंगार करून? नाही. गाढवाला तीर्थात स्नान घातलं म्हणून ते कधी पवित्र होणार आहे का? नाही. कडू दुधी भोपळा आहे, त्या कडू दुधी भोपळ्याला गुळाने माखलं वरणं म्हणून त्यात कधी गोडी उत्पन्न होणार आहे का? नाही होणार. एखादं घर आहे, त्या घराला बाहेरनं तोरण बांधलं म्हणून त्यात कधी खरा घरपणा येणार आहे का? नाही येणार. मदिरेनं म्हणजे दारूनं भरलेला घडा पवित्र अशा गंगेमध्ये नेऊन बुडवला म्हणून ते कधी पवित्र होणार आहे का? नाही. हे सगळं होणार नाही. तसं तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे नको वरपंग देवा आणि घेई माझी सेवा भावशुद्ध, शुद्ध भावानं शुद्ध अंतःकरणानं जर तुम्ही आम्ही भगवंताची सेवा केली ना तर ती देवापर्यंत लवकर पोचते. पण आज ती तुम्ही आम्ही भाव शुद्ध असून सेवा भगवंताची करतो का? नाही करत. ती सेवा जर तुम्ही केली तर तुमच्या आमच्या सुद्धा जीवनामध्ये तुम्ही आम्ही तुकोबारायांच्या पदवीला पोहोचल्याशिवाय राहणार नाही. तिथपर्यंत जर तुम्हाला पोहोचायचं असेल तर नामस्मरण ही एक पहिली पायरी. जर तुम्ही आम्ही नामस्मरण केलं तर तुम्ही आम्ही त्या भगवंतापर्यंत पोहोचू शकतो. पण आजची शोकांतिका अशी काय, आजची शोकांतिका अशी, आज कीर्तनकार सुद्धा नाम घेत नाही आणि माळकरी सुद्धा घेत नाही आणि भजनी सुद्धा घेत नाही. हो, कीर्तनकार कीर्तनामागे पळते, गायक गायनामागे पळते आणि भजनी भजनामागे पळते, पण नामस्मरण करायला आज कोणाला वेळ नाही. आज जर भगवंताचं नामस्मरण जर तुम्ही आम्ही नित्य केलं ना तर तुम्ही आम्ही भगवंतापर्यंत पोहोचू शकतो. जी अवस्था माझ्या तुकोबारायांची झाली ती अवस्था तुमच्या आमची होऊ शकते. आज वाल्या कोळ्याचं सुंदर उदाहरण आहे. वाल्या कोळ्याने काय केलं? भगवंताचं नामस्मरण केलं आणि ते नामस्मरण भगवंतापर्यंत पोहोचलं. काय ते नामस्मरण भगवंतापर्यंत पोहोचलं आणि वाल्या कोळ्याचा काय झाला?
रामा.
काय केले रामायण रामाधी. काय केलं तर वाल्या कोळ्याचा वाल्मिक ऋषी झाला आणि रामाच्या जन्मा अगोदर रामायण लिहिलं. ही ताकद कशाचे? नामस्मरणाची. एक दृष्टांत सांगतो. एका गावामध्ये एक जोडपं राहत होतं. म्हाताऱ्याचं होतं 75 आणि म्हातारीचं होतं 70. दोघांचा सुखाचा संसार होता. त्यांच्या घरात दुसरं कोणी नव्हतं. दोन बैलजोडी मुलबाळ नव्हतं, एक बैलजोडी होती आणि ही दोघं सुंदर सुखाचा संसार चालला. आणि एक दिवस म्हातारं लवकर उठलं आणि लवकर उठलं आणि लवकर उठलं, बायकोकडे आलं आणि बायकोला म्हणलं, बायको चहा करून आण, मी बाहेर बसतो. तिनं आपला चहा केला, चहा आणून म्हाताऱ्याकडे दिला आणि ती आपली धारला निघाली. तेवढ्यात म्हाताऱ्याने तिला हाक मारली, अगं मी तुला चहा देऊन बोलवलं, माझं तुझ्याकडे काहीतरी काम आहे म्हणून मी तुला हाक मारली, इकडे ये, इकडे ये. म्हटल्यानंतर म्हातारी आली, म्हातारी उभी राहिली. म्हातारी म्हणली, काय आहे, मला जायचं दाराला आणि बळं तुमचं खोड घालायची पहिल्यापासून जुनी सवय तुमची. तसं म्हातार म्हणलं, अगं काम आहे तुझ्याकडं. म्हातारी म्हणली, काय काम आहे? अगं आज माहिती का तुला आज काय आहे? तसं म्हातारी म्हणली, नाही काय, मला काय माहित नाही. आता काय करायचं माहित नाही. म्हातारी म्हणलं, ठीक आहे मी सांगतो काय. म्हातार म्हणलं, अगं आज आपल्या लग्नाचा 50वा वाढदिवस आहे. म्हातार म्हणली, वा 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 धनी, आपल्या लग्नाला 50 वर्ष झाली. म्हातारं म्हणलं, हो बरं जाऊ का मी आता? आता काय करायचं? म्हातारं म्हणलं, मी तुला एवढ्या आनंदाची गोष्ट सांगतो, तुझं काय आपलं जाऊ का, थांब जरा. म्हातारं काय आणखी काय बोलायचं ती बोलून घ्या, मला आपल्या धारला जायचे. म्हातारं म्हणलं, अगं 50 वर्ष लग्नाला झाली, कधी जीवाची हौसमौज केली नाही, कधी जीवाची मुंबई केली नाही. आता म्हातारी म्हणजे अहो आपल्या अर्धी लाकडं मसनात पुचली आणि आता काय जीवाची हौसमौज आणि जीवाची मुंबई करायची. म्हातारी म्हटलं, मला करायची, काय करायची? पण ठीक आहे, तुला करायचे काय, तुम्हाला करायचे काय? म्हातारी म्हटली. तसं म्हातारी म्हटलं, अहो मी काय म्हणते, हे काय नादाला लागू नका असल्या, आपलं वय झालं, अर्ध दात पडले, काय करायचं आता असलं? म्हातारं म्हटलं, मला करायचं. काय करायचे? म्हातारं म्हटलं, मला तुझं नाव बदलायचे. आता काय करायचं ह्या वयात नाव बदलायचं, काय करणार? बरं म्हातारी म्हणली, ठीक आहे बदलायचं बदलायचं, ठेवायचंय काय? तसं म्हातारं म्हटलं, बरं का मी लहान होतो का नाही तेव्हापासून मला जिलेबी फार. तर काय करायचं? म्हातारी म्हणली, तुमच्या जिभेला काय हाडबीड आहे का? हा, माझं वय झालं 75, तुमचं झालं 80, आणि आता तुम्हाला माझं नाव जिलेबी ठेवायचे. गाव काय म्हणेल, माणसं काय म्हणतील, लोक काय म्हणतील? तसं म्हातारं म्हटलं, अगं तुझा माझा संसार काय जगात आपल्याला करायचे, मला ठेवायचे. तसं म्हातारी म्हणले, अजिबात म्हणायचं नाही मला. म्हातारी गेली आपली धार काढाय, धार काढाय केली. म्हातारीने सुरत चालू केला, जिलेबी उठा, जिलेबी चहा आणा, जिलेबी जेवण द्या, जिलेबी आंघोळीला पाणी काढा. आता काय सांगायचं तुम्हाला, जिलेबी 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 सगळीकडे जिलेबी. 4-8 दिवसानं म्हातारीला बी गोड. आता नव्या नव्या तरुण तरुण पुरीचं नाव असल्यानं जिलेबी जिलेबी जिलेबी, म्हातारीला काय आणू? जी म्हातारीच्या बी मनामध्ये लाडू फुटायला लागले. काय करायचं? गेले 4-8 दिवस आणि 4-8 दिवसानं म्हातारीला ओके. आता बाया बी काय साध्या नसतात बरं का. हो, एक दिवस असं कीर्तनात सांगितलं, बायकांच्या अंगात 56 नखरे असतात. एक दिवस घरी गेला आणि बायकोच्या मागे लागला. काय बायकोच्या मागे लागलं?
कीर्तनकार सांगतात, महाराज सांगतात, ते खरं असतं का? तसं बायको म्हणते हो खरं असतं. होय खरं असतं का? बरं, आजच्या महाराजांनी कीर्तनात सांगितलं बायांच्या अंगात 56 नखरं असतात. आता काय करायचं? अहो म्हणजे हो खरं असतात. आता त्याने सूरज धरला, मला दाखव एखादा, मला दाखव एखादा नखरा. आता काय करायचं? ती म्हणजे आता काय ह्याला झालंय, मागं लागेल, नखरा दाखव नखरा दाखव. आता 11-12 वाजले, ती 11ला कीर्तन संपतं, 12 वाजले, ती ही 12 वाजता म्हणते नखरा दाखव. आता काय करायचं? ती म्हणली धनी अहो आता टाइम बघा काय झालाय, आता एवढा टाइम झालाय तुम्हाला नखरा बघायचे, काय करते उद्या सकाळ सकाळ उठल्या उठल्या तुम्हाला दाखवतो. आता काय करायचं? ते म्हणलं ठीक आहे दाखव उद्या सकाळी उठल्या उठल्या. ते आपलं झोपलं. सकाळी उठल्या उठल्या चालू, नखरा दाखव नखरा दाखव नखरा दाखव. बायको वैतागली, अहो रानातली शेतातली कामं चांगली, नांगरट चालली रानात, तुमचं काय नखरा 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 चालले, जावा रानात, रानातलं घरी आली की दाखव. आता काय करायचं? बळजबरी याला पाठवला रानात. तो रानात गेला आणि रानात गेल्यानंतर मागणं ही आपली भाकरी तुकडा घेऊन निघाली. आता निघाली रानातून. आता पावसाळ्याचा दिवस होतं, रोडनं जाताना एक डबकं होतं आणि त्या डबक्यात एक मासा तडफडत होता. आता डबक्यातलं पाणी संपलं होतं, आटलं होतं. जळी बुड बुडे देखता देखता, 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 जळी बुडे बुडे देखता देखता पाणी आटत चाललं होतं आणि तो मासा तडपडत होता. तिने काय केलं, भाकरी घेतलेल्या पाण्याची कासंडी घेतलेली. आता हिला आटवलं, 2 दिवस झाले काढलं ना, आज नवराचं काय झालं, नखरा नखरा, आता नखरा दाखवतात. तिने तो मासा घेतला, कासंडीत टाकला आणि रानात गेली. आता नवरा पुढे नांगरत होता, ही मागे गेली आणि मागे गेली आणि हळूच त्यातला मासा काढला आणि टाकला नांगरडी. आणि म्हणजे अहो बघा बघा बघा, हे बघा मासा नांगरडीत मासा मासा. त्याने फिरून मागं, ती लगेच मरतय का? ती बी तडपडत होत, ती तडपडत होत. त्याने बघितला मासा तडपडती, एका हसोड्याच्या फटक्यात गार गेला. तर कुठला मासा आहे? नांगरडीतला. आता ती मासा बघितला तसं ती नकरा नांगरड सगळं विसरलं. तो बायकोला म्हणला काय आणलं? बायको म्हणलं आणलं कारलं. काय कारलं बसे, मासा नेल कर घरी, मी आलोच. ठीक आहे म्हणले. तिने मासा घेतला आणि घरी आली. घरी आली, कालवण वगैरे केलं, सगळं झालं. ते कालवण शिकाळ्यामध्ये बांधलं, गाडगामध्ये वाढलं आणि ती वर अडकावलं. आणि कारल्याचं सकाळी केलेलं कालवण घरात खाली. आता काय करायचं? सायंकाळ झाली, संध्याकाळी नवरा घरी आला. आता आला तेव्हा आला, कसा आला? मासा मासा. आता मासा घरी नांगरणीतला मासा म्हणजे काय? आला घरी ना, आला आणि बायकोला म्हणला जेवाय वाढ. बायकोनं आणलं कारल्याची भाजी भाकरी असं त्याच्या पुढे वाढलं ताट. आता जसं ताट वाढलं त्यानं कारला बघितलं, तो म्हणला मासा कुठे? ती म्हणली कुठला मासा? अरे नांगरणीतला मासा. नांगरणीतला मासा. अहो तुमच्या डोक्यावर परिणाम झाला का काय? कसला मासा? अगं नांगरणीतला. अहो नांगरणीत कुठे मासा असतोय? अगं नांगरणीतला मासा, नांगरणीत कुठे? एवढ्या झुपली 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 जी एक तडाखा दिला त्यानं बायकोला. आता बायकोला तेवढंच पाहिजे होतं. जसा तडाखा दिला तसं बाय बोंबलं तोच बाहेर सुटली. काय बोंबलं तोच बाहेर सुटली आणि बाहेर गेली वरडा ओरड सगळी, सरपंच पाटील कोतवाल सगळी जमा झाली. सगळी जमा झाली. त्यांना परत तिला विचारलं सरपंचानं, काय वहिनी काय झालं? तसं आता तिने बी शांत बसावं का नाही? ती काय म्हणली माहिती का? अहो काय नाही, आल्यापासून निसता मासा मासा मासाच करतो. आता काय करायचं? मासा मासा करतोय, कुठला मासा? आता काय, आता ती बायको बी किती खायची आहे बाया. बायकोने सरपंचाला काय सांगितलं माहितीये का? अहो ती मासा मासा करतोय, पण कुठला मासा करतोय विचारा की. पळत आले बाहेर, आल्याबरोबर सरपंचाने विचारलं काय रे काय झालं? काय नाही मासा. आता मासा म्हटल्यानंतर सरपंच मला कुठला मासा? नांगरडीत गावला. आता काय बायको हळूच म्हणली, अहो काय सांगू तुम्हाला, घरी आल्यापासून असंच करतोय. सरपंच म्हणला जावा कोणीतरी भक्ताला बोलवून आणा, काहीतरी ह्याच्या अंगात शिरलंय. आली दोन चार जण गेली, भक्ताला घेऊन आली आणि भक्ताने त्याला डांबाला बांधला, मधी बांधला. एक लिंबाची चांगली अशी मोठी फोकाटी घेतली आणि झाडायला सुरुवात केली. सुरुवातीपासून तेच चालू होतं, मासा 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 मासा. काय सांगायचं तुम्हाला, त्याने मारत होता तरी मासा काय त्याचा थांबला नाही. एक तास झाला, दीड तास झाला, त्याला कळलं जर मासा म्हणायचा थांबत नाही तर हे मारायचा थांबणार नाही. शेवटला ह्याचा आवाज कमी झाला, दमलं, मासा म्हणायचं थांबलं. आणि आता सगळी म्हणजे आता वहिनी आता काळजी करू नका, ह्याचं भूत वसारलं, आता हो काय बरंच मासा करणार नाही, आम्ही जातो. शेजारी तालीम होती, पाटलाने तालीम बांधली होती. पाटलाची 10-15 पोरं होती. पाटलाची पोरं म्हणली वहिनी दार उघडच ठेवा, काय दार उघडच ठेवा, परत ह्यानं मासा बिसा काय केलं आम्ही पळत आलोच, पळत आलोच म्हणला. तर गेली सगळी गेली.
यानं त्याला बांधायला सोडला, बांधायला सोडला आणि काय केलं, ती कळीचीच होती, तिला काय दाखवत होता नखरा. हळूच चिकाळ्यातलं माशाचं कालवण काढलं आणि त्याचा वास दिला. जसा त्यानं वास घेतला त्यानं परत चालू केलं, मासा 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 मासा. पाच पाच 50 पोरं बाहेर तालमीतनं जी पळत आली, जी परत मला बदड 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 बळाला. परत ह्यानं मासा केलं नाही. परत तालमीतली पोरं जाताना सांगून गेली. काय सांगून गेली? वणीदार उघडं ठेवा. त्यानं परत मासा गेला की परत आलो. आता बायको म्हणजे आता काय याची गरज, आता काय याची गरज नाही. ती सगळी गेली. बायकोनं आतनं कडी लावली. बायको हळूच नवऱ्या पुढे गेली. नवऱ्याला म्हणजे नव धनी आत्ताशी एक डावलाय, अजून 55 बाकी, डाव का? त्यानं हात जोडला, बया एकातच भागलं, आता नको. उठाला. हो आणि मग आता ह्या म्हातारीला हुकी आलेली. कुठे होतो आपण? म्हातारीला हुकी आली. म्हातारी म्हटली आता माझं नाव बदललंय, यांचं सुद्धा आपण नाव बदललं पाहिजे. एक दिवस उठून लवकर लवकर म्हातारी म्हाताऱ्याकडे आली आणि म्हाताऱ्याला म्हटली, नव धनी, तुम्हा पुरुषांनाच वाटतं का जीवाची हौसमौज करावी, जीवाची मुंबई करावी, आम्हा स्त्रियांना वाटत नाही का? तसं म्हातारा म्हटलं, अगं तुम्हाला कुणी अडवले, करा की जीवाची हौसमौज, जीवाची मुंबई. तसं म्हातारी म्हटली, नव्हे आम्हाला सुद्धा काहीतरी करावं असं वाटतं, जीवाची हौसमौज, जीवाची मुंबई करावी. काय करायचे तुला? आज तुम्ही माझं नाव बदललं, मला सुद्धा तुमचं नाव बदलायचे. म्हातारा म्हटलं तुला माझं नाव बदलायचे, काय ठेवायचे, काय ठेवायचे म्हटलं. तसं म्हातारी म्हटली, नवं धनू मला लहानपणापासून आहे का नाही लाडू फार आवडतो. काय करायचं? म्हाताऱ्यानं हात जोडलं. म्हातारा म्हटलं तुला जीवनात कधी जिलबी म्हणणार नाही, पण मला लाडू काय म्हणू नको. पण आता म्हाताऱ्यानं सुरस धरला. म्हातारा असं माणसात उभं असलं का नाही की म्हातारी लांबनच हाक मारायची, लाडू काय लाडू. चार दोन माणसात उभं असलं की माणसं म्हणायची कुणाला म्हटली, म्हातारा म्हणायचं मलाच म्हणले. आता काय करायचं, सारखं लाडू लाडू, जेवायचं म्हणलं तरी लाडू लाडू, जेवायला बसा लाडू, आंघोळीला पाणी घ्या लाडू, हे करा लाडू, ते करा, सगळीकडं लाडू जिलेबी अख्ख्या गावात झालं. काय लाडू आजोबा जिलेबी याची अख्ख्या गावात झालं. तुम्हाला काय सांगायचं, एक दिवस म्हातारा म्हातारी बसली होती. म्हातारा म्हटलं आता आपल्या दोघांची तर नावं बदलली, आता राहिलं काय, दोन बैल, एक बैल जोडी होती, दोन बैल आहेत, त्या दोघांची सुद्धा नाव बदलता, त्यांची सुद्धा नाव बदलून टाकली. सर्जा राजा नाव होती, एकाचं नाव ठेवलं पाहुणा. म्हातारी म्हणजे लई दिवस झाले पाहुणा कोणी घरी आला नाही, एकाचं नाव पाहुणा ठेवता आणि दुसऱ्याचं नाव काय ठेवायचं, त्याच्या खांद्यावर होता चाबूक, तो म्हणला चाबूक ठेवता. एकाचं नाव पाहुणा, दुसऱ्याचं नाव लाडू आजी आणि जिलबी बाबा होय. ऐका नक्की कीर्तनात, जिलबी आजी आणि लाडू बाबा. हा, आणि मग त्यांचा सुखाचा संसार चालू होता. तेवढ्यात एक दिवस ह्यांचा पाहुणा आला. म्हातारा रानात काम करत होतं. म्हातारीनं आपलं खाडा भाकरी दिलेलं आणि रानात पाठवलं होतं. आणि दुपारचं जे पाहुणं आलं, लय दिवस यांच्या घरी पाहुणं होतं. दुपारचं एक पाहुणं आलं म्हाताऱ्याकडं आणि आता म्हातारे जेवाय बसणार तेवढ्यात पाहुणं आलं. आणि पाहुणं आलं, या म्हातारा म्हणले, या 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 पाहुणं, लय दिवसात आलाय, या जेवायलाच बसतो. खरडा भाकरी दिली म्हातारीनं. आता म्हाताऱ्याने विचार केला, एक भाकरी त्यात थोडासा खरडा, त्यात बी अर्धा वाटेकरी आला, तर काय करायचं काय करायचं? म्हाताऱ्याने विचार केला, त्याला कसा तरी घरी पाठवला पाहिजे. म्हातारं म्हटलं, मग पाहुणं इथं खरडा भाकरी खाताय का घरी जिलबी आहेत? काय तर त्याला माहिती आहे का म्हातारीचं नाव जिलबी आहे? पाहुण्याने विचार केला, कुठं खरडा भाकरी खाता, जिलबीकडे जाता. म्हातारं म्हटलं, पाहुणं तुमचं होऊ द्या. पाहुणं म्हटलं म्हातारीला, तुमचं निवांत जेवण वगैरे होऊ द्या, मी घरी जातो ना आजीबाईंची गाडी घेतो. पाहुणं घरी गेलं आणि घरी आल्यानंतर म्हातारीनं त्याचं स्वागत केलं, बसायला चटई वगैरे.
शंकर महाराज.
कशाला आणलं ह्याला देतं कीर्तन
पाहुणं बसलं आणि बसल्यानंतर आपलं पाहुण्याला चहा पाणी सगळं झालं.
दाजी कसलं बोला आणलं ह्याला लावायचं कीर्तन.
आणि सगळं झाल्यानंतर म्हातारी म्हटली, पाहुणं लय दिवसानं आलाय, आता जेवायला घातल्याशिवाय तुम्हाला काय पाठवायची नाही, थोडा वेळ बसा, तुम्हाला पुरणपोळ्याचा सुंदर असा स्वयंपाक करतो. आता मला सांगा, आधीच काय आहे? जिलेबी.
दोघे आले
त्यात पाहुणे म्हणलं, काय हरकत आहे थांबाय, आधी जिलेबी त्यात पुरणपोळी, थांबतो म्हणलं पाहुणं.
जाऊन येऊ.
पाहुणं थांबलं आणि थोड्या वेळानं म्हातारं पळत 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 घरी आलं आणि म्हाताऱ्याने दारातनं हाक मारली,
त्यांना गरज लागली बोलवलं की जायचं. मग ते कधी कधी दुपारी पण फोन करतात, पप्पा आता निघा आम्हाला गाठीच होत नाही.
कोणाला
अगे. तसं म्हातारी बाहेर आली. म्हातारं म्हणलं, पाहुणा घरी आलाय का?
तुझ्या
पाहुणा घरी आलाय का? तसं म्हातारीनं दावणीला बघितलं, पाहुणा नावाचा बैल येऊन उभा राहिला होता.
आपलं वाटत काय कोण बसेल आपण एखाद्या आणून सोडूया.
म्हातारीनं तिथनं दारातनं हाक मारली, हो आलाय. जसं आलाय म्हटलं तसं म्हातारं लांबनच म्हणलं, त्याला तसाच बांधून ठेवू, मी चाबूक घेऊन आलो. आता काय करायचं? कुणाचं नाव आहे?
त्या दिवशी मुंबईत गेलो आम्ही, त्या दिवशी गेलो मुंबईत.
पाहुणा कोणाचं नाव आहे?
मामा भेटला होता की मला.
बैलाचं. आणि आत कोण बसलाय?
मला एक तर
पाहुणा. त्या पाहुण्याने त्यांना हात जोडलं, पुढच्या दाराला काढलेली पाचशेची कोल्हापुरी तशीच जाऊ दे म्हणला.
रात्रीच फोन आलाय की मुंबई गावाला आली, या लगेच या.
मागच्या दाराला गेला, परत कधी आला?
महाराज
काय केलेलं हो त्यांनी?
आता जागेत बसला आमच्या, काय आमच्या जागेला बसला सांगायचं फक्त.
फक्त नाव बदललं होतं. त्यांनी फक्त नाव बदललं तर एवढा
शांत बसा कुठे.
आता ह्यो महाराज कीर्तन आता ऐक,
मोठा घोटाळा झाला. मग आज तुम्ही आम्ही असणार वर्मच विसरलोय.
शांत बस, शांत बस.
आता आम्ही काही इतकं काही अक्कल नाही एवढं.
त्यामुळं
मग इथं दोघं
जागा सगळी आपलीच नाही, जगत दाखवलंय सगळ्यांना.
तुम्ही आम्ही जीवनाचं खरं वर्मच विसरलोय. ते वर्म काय आहे?
या महाराजांनी एका सेकंदात येईल तुला बघायचंय का?
अभंगाच्या
कीर्तन होणार भाऊ. हे करणार कीर्तन. होय होय, करणार इथे की काम. तुझं काय मला येत नाही म्हणा काय करणार का? येणार का? अहो आवटा आवटा गडी बोलावं की आमचा गडी की आमच्या घरातलं हे कार्य आमच्या घरातले. तुला 500-600 रुपये द्या. नाही गडी ऐकेल मला नाही नाही नाही, ते गड काय ते काय करते ते खाते ते होय. आपण आहे की.
दारू कुठं इथे मिळत का
हा ते काय इथे? अहो किती पण द्या, पण कार्यक्रम झाल्यावर. अहो भेटतोय आम्ही. पगार किती आहे आम्हाला? पगार किती? <laughs> अहो संध्याकाळी राहायचं मग कमी काढायचं नाही. हा कार्यक्रम झाल्यावर आता होय.
पाप पुण्यांगी घेतले जडून,
जयशंकर बुवा आपले घ्या बरोबर.
तुमचा कार्यक्रम झाला, आमचा कार्यक्रम नाही वे.
पाप पुण्यांगी काय केलं?
हा
हे वय.
अंगी जडून घेतलं. खरं जे वर्म आहे ना ते आतून विसरून गेलो.
मग आता आमचा होती म्हणलं आता काय विषय? आम्ही एक एक नाही बसले घरातले पाहुणे. आम्ही काय राहतो ना त्यामुळं त्यांनी शिकवलं आम्हाला.
एक मुंबईची सून एक जणांना करून आणली रामनं बरं का.
मुंबईची सून करून हा
तुम्ही सावंत आहे वे? तुम्ही सावंत आहे?
मुंबईची सून करून आणली आणि आता मुंबईच्या सगळ्याच लोकांना गावाकडच्या
नाही मोहिते, पण
मग
सगळ्याच गोष्टी माहीत असतील असं
आम्ही बसले वतनातले
हा,
नाही.
गरजाव आहे.
आता ती मुंबईची सून करून आणली.
आम्ही कतरम पाहुणे आहे जवळचे.
संक्रांतीचा सण आला आणि संक्रांतीच्या
आम्ही भेट नाही कोणाला.
तुम्ही घर जावाई, घर जावाई म्हणल्या तुम्ही घर जावाई जाताय.
सणाला सासून सुनेला सांगितलं, अगे ही जी
किती डोळ्याचं आहे पण
थांबा थांबा.
डाळ आहे ती वाटून
8 डोळीचं आहे.
अच्छा, मग काय झालं?
ठेव, मी मंदिरातनं आलो.
हा तुझं काढ त्याला आता बसले आता
आता मंदिरातनं जाऊन आले म्हणल्यानंतर
आता किती वर्ष किती झाली?
हा 60 डोळे झाले त्या.
सून म्हणली, ठीक आहे सासूबाई तुम्ही या जाऊन, मी वाटते.
60 वर्ष तर बस्ती किती झाली तुमची?
आता वाटते म्हणल्यानंतर सासू गेली.
आमची वस्ती एक एकाकडे
एक तासा दीड तासानं सासू माघारी आली आणि माघारी आल्यानंतर सासू बघती तर काय अख्ख्या घराला वर खाली केलं, पण डाळ काय वाटलेली कुठं गावली नाही.
ही जागा आमची जवळ सगळी जागा आपली वस्ती आपली. पण आम्ही कोणाला वरबाई केली नाही.
डाळ काय गावली नाही.
दिली बागोली
सासू आली सुनकडं आणि सुनेला म्हणली, अगं सुनबाई डाळ कुठे? सुन म्हणली वाटली.
पाहुणे राहणार मग आज खारकुट करू आपण संध्याकाळी.
काय वाटली? दुसऱ्यांदा विचार, अगं पण ठेवली कुठं?
काय गाडी आणली?
बाहेर बाहेर नादच करू आपण.
वाटली. आपण हाय कुठं?
नेहमी आपण आपण काम
वाटली. अर्धा तासाचा खेळच संपना.
ए शांत बस रे.
ती विचारती कुठं आणि ही म्हणती वाटली.
काय बोला कुठले हलकट बोल
अर्ध्या तासानं म्हातारा आलं आणि म्हातारा आलं आणि म्हाताऱ्याला म्हातारी म्हणली, नव तुम्हाला सांगत होती चांगली माझ्या पाहुण्या रावळ्यातली करा, तो दिवा करून आणला, इचरा डाळ कुठे ठेवली.
ए ऐक जरा, शांत बस.
डाळ कुठे ठेवली म्हणल्यानंतर आता काय करायचं? म्हातारा गेलं आणि म्हाताऱ्याने विचारायला सुरुवात केली, अगं सुनबाई डाळ कुठे ठेवली? म्हातारा सुनबाई म्हणली वाटली. आता काय करायचं? ह्या दोघांचं बी संपलं. अर्ध्या तासानं पोरग आलं. तसं म्हातारी म्हणजे य य य माझ्या वंशाच्या दिव्या य, जा तुझ्या बायकोला जाऊन विचार डाळ कुठे ठेवली. तसं पोरगा आत गेलं, पोरानं बायकोला विचारलं, अगं.
डाळ कुठे, डाळ कुठे?
थांबा ए.
अर्धा तास विचारपूस केल्यानंतर ती सून त्या पोराला म्हणली.